सांगितलं, बंकट स्वामी महाराजांनी मठ बांधला असेल, वारकरी संप्रदायाची अलिखित आचारसंहिता दिली असेल, एवढंच काय, जोग महाराजांचा आग्रह धरून वारकरी शिक्षण संस्था स्थापन करायला लावली असतील. ही स्वामी महाराजांची तर कार्य आहेतच आहेत, पण स्वामी महाराजांचं अत्यंत महत्वाचं काम होतं. वैशाख वद्य प्रतिपदेचा दिवस होता आणि स्वामी महाराजांनी त्या कालामध्ये 1934ला तापीच्या तीरावरती सप्ताह केला होता. तापीच्या तीरावरती सप्ताह केला होता. माता माऊल्यांनो बघा, त्या कालावधीमध्ये त्या सप्ताहासाठी जेवण घालत असताना, वाढत असताना, जेवण बनवत असताना तीन चक्की असायच्या, तीन पिठाच्या गिरणी होत्या ना, पिठाच्या गिरणी, त्या तीन तीन पिठाच्या गिरणी त्या कालावधीमध्ये चालवावं लागायच्या. आणि त्या कालावधीत तापीच्या आल्याड आणि पल्याड एवढे सगळे लोक होते. नामदेव महाराजांनी वर्णन केलं होतं, तापीच्या तीरावरती मुक्ताबाई अंतर्धान पावत असताना जेवढी लोक होती तशाच पद्धतीनं स्वामी महाराजांनी अधिक महिन्यामध्ये, वैशाख महिन्यामध्ये ज्या ठिकाणी स्वामी महाराजांचा पुण्यतिथी उत्सव साजरा करतो त्याच ठिकाणी मोठा सप्ताह केला होता. एवढा मोठा सप्ताह केला होता की तसा सप्ताह कुणाला करता आला नाही, असं मी सांगत नाही, वेहूंचे गावकरी सांगतात. स्वामी महाराजांसारखा सप्ताह कोणाला करता आला नाही. पंक्ती काय खूप मोठ्या प्रमाणात पंक्ती. स्वामी महाराजांच्या आरतीमध्ये म्हटलं जातं ना, भरपूर अन्नदान करून अधिक
अधिक मासी.
अधिक मासी.
आरतीमध्ये सांगितलं जातं, भरपूर अन्नदान करून जना चोदविले. मगाशी मला बसल्यानंतर आपल्या महेशरावांनी सांगितलं की स्वामी महाराज पाटील, की स्वामी महाराज जर एकदा का म्हटले स्वयंपाक बनवलेला आहे एवढा बास बास जर स्वयंपाक म्हटले ना, तर तिथून पुढं कितीही माणसं येऊ द्या, तो स्वयंपाक उडत नव्हता. म्हणून स्वयंपाक बनवल्यानंतर पहिल्यांदा म्हणायचे स्वामी महाराजांना दाखवा. एकदा का स्वामी महाराज म्हटले ना हा स्वयंपाक पुरतोय, अहो मग लाख काय 2 लाख कितीही लोक येऊ द्या, पुन्हा स्वयंपाक कमी पडत नव्हता. तसा तापी तीरावरचा मोठा सप्ताह केला. पण स्वामी महाराजांच्या आयुष्यामध्ये एक उणीव राहिली होती की मला तापीच्या तीरावरती बांधलेल्या मुक्ताईच्या मंदिरामध्ये मुक्ताई आदिशक्ती मुक्ताईची मूर्ती प्राण प्रतिष्ठा झाली पाहिजे, हे स्वामी महाराजांना खूप आत्मिक इच्छा होती. पण स्वामी महाराज ज्यावेळेस 1944 ला जर्जर झाले रोगानं, आणि जर्जर झाल्यानंतर स्वामी महाराजांना येता येत नव्हतं. मात्र त्याच वर्षी मंदिर तयार झालेलं होतं, मंदिर तयार झालेलं होतं. आणि मंदिर तयार झाल्यानंतर तिथं ज्यावेळेस तिकडच्या लोकांनी सांगितलं की आता आपल्याला मूर्ती प्राण प्रतिष्ठा करायची आहे, तर त्याच दिवशी मूर्ती प्राण प्रतिष्ठा करायची. पूर्वीच्या काळात फोन वगैरे काही नव्हते, पण ज्यावेळेस स्वामीच्या मूर्तीची तिथं आदिशक्ती मुक्ताईच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा मंदिरामध्ये झाल्याबरोबर स्वामी महाराजांनी दुसऱ्या क्षणी इकडं निमगूर गावामध्ये स्वतःचा देह ठेवला. सगळ्यात महत्वाचं काम स्वामी महाराजांच्या आयुष्यामध्ये कुठलं होतं, तर मला तापी तीरावरती मुक्ताईच्या मंदिरामध्ये मुक्ताईची मूर्ती प्राण प्रतिष्ठा झाली पाहिजे आणि तो सोहळा मला जरी नाही पाहता आला तरी माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठा उद्देश कुठला होता, तर तापी तीरावरती मुक्ताईचा शोध घेणं, त्या ठिकाणी मंदिर बांधणं आणि त्या मंदिरामध्ये एकदा का मुक्ताई माता विराजमान झाली रे झाली की मी मरायला मोकळा. मगाशीच मी सांगितलं, मोठी माणसं येत असतात, काम घेऊन येत असतात आणि काम झालं की उभ्या पावली निघून जात असतात. स्वामी महाराजांनी सुद्धा आदिशक्ती मुक्ताईचं मंदिर बनवायला लावलं, त्या ठिकाणी मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झाली. आजही तुम्ही बघा, त्या मेहून मधल्या मुक्ताबाईच्या मंदिराचा वर्धापन सोहळा तर वैशाख वद्य प्रतिपदा म्हणजे स्वामी महाराजांची ज्या दिवशी पुण्यतिथी असते त्याच दिवशी. हा योगायोग नाही महाराज, हा योगायोग नाही, तर स्वामी महाराजांच्या जीवनामधलं ते कार्य होतच होतं, म्हणून तर स्वामी महाराज तेवढ्यासाठी थांबले होते. म्हणून बघा, स्वामी महाराजांचे चरित्र सांगत असताना कितीही सांगता येईल, कितीही वेळ सांगता येईल, तुम्हालाही ऐकायला कंटाळा येणार नाही. पण हे घड्याळ जरा पळायला लागले ना, त्याला थोडं आवरावं लागेल, म्हणून त्याला आवरण्यापेक्षा मी स्वतःलाच आवरून घेतो आणि झालेली चिंतनरूपी सेवा याच ठिकाणी समर्पित करतो. पुनश्च एकदा मी इथं कीर्तन करण्यासाठी मुळीच आलो नाही, तर इथं तुमच्यासारख्या स्वामी भक्तांच्या चरणावरती पायावरती डोकं ठेवण्यासाठी आलेलो आहे आणि तेच डोकं ठेवून मी स्वतःला धन्य समजणार आहे. म्हणून तुम्ही एवढा सुंदर पद्धतीने सोहळा करताय, सुंदर पद्धतीने सगळं.